दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आठ सर्वोत्तम क्रेडिट कार्ड्स. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या पगाराच्या श्रेणींसाठी सर्वोत्तम क्रेडिट कार्ड्स पाहणार आहोत. सर्वात कमी पगाराची श्रेणी जी आपण पाहणार आहोत ती असेल तीन लाख रुपये प्रतिवर्ष आणि सर्वात जास्त पगाराची श्रेणी असेल चाळीस लाख प्लस प्रतिवर्ष. मी जो क्रेडिट कार्ड वापरते त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फायदे किंवा रिवॉर्ड्स मिळतात. काही क्रेडिट कार्ड्स थेट कॅशबॅक देतात आणि ही कार्ड्स वापरण्यासाठी एकदम सोपी असतात. काही कार्ड्स रिवॉर्ड्स पॉइंट्स देतात. ही थोडी गुंतागुंतीची होतात कारण तुम्हाला पॉइंट्स ट्रॅक करावे लागतात आणि मग त्यांचं रूपांतर करावं लागतं. पण या कार्ड्सचा रिवॉर्ड रेट सध्या कॅशबॅक कार्डपेक्षा साधारणतः चांगला असतो. सर्वोच्च श्रेणीत येतात हॉटेल आणि ट्रॅव्हल क्रेडिट कार्ड्स. यामध्ये रिवॉर्ड पॉईंटचे रूपांतर खूप नॉर्मल असतात, पण त्यातून मिळणारा फायदा देखील खूप मोठा असतो. मात्र हे मी नवशिक्यांसाठी शिफारस करणार नाही. नवशिक्यांसाठी मी साधे कॅशबॅक कार्ड शिफारस करेन आणि नंतर जसं जसं तुमचं उत्पन्न वाढेल आणि तुम्हाला क्रेडिट कार्डचा खेळ समजू लागेल तसं तसं तुम्ही वरच्या पातळीवर जाऊ शकता. चला आता सुरुवात करूया सर्वात सुरुवातीच्या पगाराच्या स्तरापासून, म्हणजे तीन ते सहा लाख पगार श्रेणी. या पगाराच्या श्रेणीत प्रत्येक पैशाला खूप महत्व असतो, त्यामुळे मी सुचवेन की तुम्ही life time free credit card घ्यावा, ज्यामध्ये चांगला जॉईनिंग बोनस देखील मिळतो. साधारणपणे मी पाहिलंय की या पातळीवर एक नो नॉनसेन्स क्रेडिट कार्ड घेणं योग्य ठरतं, जे युपीआय खर्चांवर सुद्धा चांगला कॅशबॅक देतं. बाजारात जितकी क्रेडिट कार्ड आहेत त्यामध्ये बहुतांश कार्ड्सवर मासिक कॅशबॅकला मर्यादा असते, कॅपिंग असते. पण एक कार्ड आहे ज्यामध्ये कोणतीही मर्यादा नाही आहे, ते म्हणजे Kredit dot Pe Yes Bank Ace RuPay credit card. हे अगदी साधं no nonsense U P I credit card आहे जे सर्व खर्चांच्या श्रेणीमध्ये चांगला रिवॉर्ड्स देते. हा अगदी साधा no nonsense U P I credit card आहे जो सर्व खर्चांच्या श्रेणीमध्ये चांगला रिवॉर्ड्स देतो. आणि कसं ते मी समजवते. आजपर्यंत आपण जे U P I credit cards पाहिले, उदाहरण H D F C Tata Neu किंवा किवी क्रेडिट कार्ड, त्यामध्ये एक ते दीड टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. पण या कार्डमध्ये तुम्हाला फ्लॅट दोन टक्क्याचा कॅशबॅक युपीआय खर्चांवर मिळतोय, कोणत्याही मर्यादाशिवाय. मात्र हा दोन टक्के कॅशबॅक फक्त तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही युपीआय व्यवहार क्रेडिट डॉट पे ॲपवरून कराल. या कार्डवरून तुम्ही अमेझॉन पे, फ्लिपकार्ट, स्विगी, झोमॅटो यांसारख्या ब्रँड्सवर सहा ते सात टक्क्यापर्यंत सूट मिळवू शकता. तुम्हाला या ब्रँडचे shopping vouchers credit dot pay ॲपमध्ये मिळतील आणि हे वाउचर्स तुम्ही तुमचा कॅशबॅक वापरून सहा ते सात टक्के डिस्काउंटमध्ये खरेदी करू शकता. आता कारण हा कार्ड येस बँकचा आहे त्यामुळे तुम्हाला येस बँककडून अतिरिक्त फायदे मिळतात. ऑनलाईन शॉपिंगवर दोन टक्के, ऑफलाईन शॉपिंगवर एक टक्के, युटिलिटी बिल्सवर पॉईंट पन्नास टक्के, फ्युएल सरचार्जवर सूट. या कार्डबद्दल मला दोन गोष्टी खूप चांगल्या वाटल्या. एक म्हणजे त्यांनी काही निरुपयोगी ब्रँडशी टायअप केलेलं नाहीये, तर ॲमेझॉन, स्विगी, झोमॅटो यासारख्या लोकप्रिय ब्रँडशी केलेलं आहे जे आपण रोजच्या जीवनात वापरतो.
मी तर वापरते, तुम्ही वापरतात की नाही माहिती नाही. दुसरं, क्रेडिट डॉट पे सतत नवीन फीचर्स आणत असतात. अलीकडे त्यांनी बिल पेमेंट सुरू केले आहेत, म्हणजे तुम्ही मोबाईल रिचार्ज, वीज बिल, फास्टॅग इत्यादींचे बिल क्रेडिट डॉट पे वरून भरू शकता आणि प्रत्येक बिल पेमेंटवर तुम्हाला दहा रुपयाचा कॅशबॅक मिळतो. खूप लवकरच यात एफ डी बुकिंग, सोनं खरेदी इत्यादी फीचर्सही येतील. या कार्डसाठी अर्ज करण्याच्या अटी: किमान वय एकवीस वर्ष असावं, किमान पगार पंचवीस हजार रुपये प्रति महिना असावा, तुमच्याकडे आधीपासून येस बँकचे दुसरे कोणतेही क्रेडिट कार्ड नसावे. येस बँकची one card per customer policy आहे. जर तुम्ही एस रुपे क्रेडिट कार्डसाठी अर्ज केला आणि तो क्रेडिट डॉट पे युपीआयशी लिंक केला तर तुम्हाला हजार रुपयाचा जॉईनिंग बोनस मिळेल. म्हणजे बघा, कार्ड लाईफ टाईम फ्री आहे आणि फक्त लिंक केल्यावर तुम्हाला हजार रुपये मिळतात, म्हणजे अक्षरशः मोफतच मिळतात पैसे. मला वाटतं यामुळे हा निर्णय घेणं अगदी सोपं होतं. अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. आता पुढे पाहूया सहा ते बारा लाख पगारांच्या श्रेणीतील लोकांसाठी. हा विभाग खूपच रोचक आहे, कारण यामध्ये अनेक ऑप्शन्स ओपन आहेत. खरं तर इथे तुम्ही एकापेक्षा जास्त कार्ड ठेवण्याचाही विचार करू शकता आणि लाईफ टाईम फ्री कार्ड पासून अशा कार्ड्सकडे वळू शकता ज्यामध्ये वार्षिक फी असते पण त्या बदल्यात अतिशय चांगले फायदे मिळतात. यामध्ये आमची पहिली शिफारस असेल S B I cashback card. S B I cashback मध्ये तुम्हाला पाच टक्के कॅशबॅक मिळतो जवळपास सर्व ऑनलाईन खर्चांवर, म्हणजे अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, झोमॅटो, स्विगी या सगळ्यांवर तुम्हाला पाच टक्के कॅशबॅक मिळतो. मात्र एस बी I cashback मध्ये तुम्हाला एका महिन्यात जास्तीत जास्त पाच हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक मिळतो, जे नव्याण्णव टक्के लोकांसाठी पुरेसे आहे. म्हणजेच हे पाच हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला दर महिना एक लाख रुपयांचा ऑनलाईन खर्च करावा लागेल. याशिवाय एस बी I cashback कार्डवर तुम्हाला ऑफलाईन खर्चावरही एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. पण हे कार्ड घेण्यासाठी तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीची जॉईनिंग फीज भरावी लागते. न्यायाप्रमाणे सांगायचं झालं तर तुम्ही एका वर्षात दोन लाखांचा खर्च केलात तर ही फी माफ होते. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर या कार्डची खरी किंमत तेव्हाच दिसून येते जेव्हा तुम्ही हा खर्चाचा टप्पा म्हणजे स्पेंडिंग माइलस्टोन पूर्ण करता. जर तुमचा वार्षिक ऑनलाईन खर्च दोन लाखांपेक्षा कमी असेल तर हा कार्ड कदाचित तुमच्यासाठी फारसा योग्य ठरणार नाही. जर अशी परिस्थिती असेल तर तुम्ही Amazon I C I C I card किंवा S B I Flipkart card हे सुद्धा विचारात घेऊ शकता. एस बी I Flipkart हा तुलनेने जरा नवीन कार्ड आहे आणि ज्यामध्ये हे फायदे आहेत. मिंत्रावर साडेसात टक्के कॅशबॅक, फ्लिपकार्टवर पाच टक्के, क्लिअर ट्रिपवर पाच टक्के, पी व्ही आर, उबर आणि झोमॅटोवर चार टक्के. पण या सर्व कॅटेगरीजमध्ये एक मर्यादा म्हणजे कॅपिंग आहे, चार हजार रुपये प्रति क्वार्टर, प्रति महिना नाही हा, तर प्रति तिमाही. यामुळे या कार्डचं फायदेशीर पण थोडं कमी होतं. या कार्डची जॉईनिंग फी आहे पाचशे रुपये प्लस जी एस टी. Fee भरताच तुम्हाला फ्लिपकार्टचे अडीचशे रुपयाचे वाउचर्स मिळतात. सध्या मर्यादित कालावधीसाठी या कार्डसोबत तुम्हाला फ्लिपकार्ट आणि क्लिअर ट्रिपचे प्रत्येकी पाचशे रुपये किमतीचे अतिरिक्त गिफ्ट कार्ड्स देखील मिळतात. हा कार्ड फक्त तेव्हाच घेण्यासारखा आहे जेव्हा तुमचा मासिक खर्च किमान दहा हजार ते पंधरा हजार रुपये फ्लिपकार्ट किंवा फ्लिपकार्टच्या प्लॅटफॉर्म्सवर असेल. आणि जर तसं नसेल आणि तुमचा बहुतेक खर्च ॲमेझॉनवर असेल तर तुम्ही Amazon I C I C I card विचारात घेऊ शकता. हा कार्ड आता खरं तर ओजी गँगस्टर झालाय क्रेडिट कार्ड्समध्ये तरी. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर माझ्या आवडत्या कार्ड्सपैकी एक आहे. मी स्वतः हा कार्ड गेली पाच वर्षापासून वापरते आणि कधी निराश नाही झाले. गेल्या एका वर्षामध्ये या कार्डमध्ये थोडं अवमूल्यन झालंय आणि कॅटेगरीजमध्ये जसं सोनं खरेदी म्हणजे गोल्ड परचेस, इंधन म्हणजे फ्युएल यावर कॅशबॅक बंद झालाय, पण या कार्डचं मूळ आकर्षण अजूनही कायम आहे. या कार्डमध्ये तुम्हाला पाच टक्क्याचा कॅशबॅक मिळतो अमेझॉनवर प्राईम मेंबरसाठी, नॉन प्राईम मेंबरसाठी तीन टक्क्याचा कॅशबॅक. अमेझॉनच्या पार्टनर मर्चंट्सवर उदाहरण make my trip, Domino's, Dunzo, Uber company इत्यादी यावर दोन टक्के. खरं तर शंभर प्लस पार्टनर्सवर तुम्ही या दोन टक्क्याचा कॅशबॅक मिळवू शकता. याशिवाय इंधन आणि सोनं वगळता इतर सर्व पेमेंट्सवर तुम्हाला एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. या कार्डसाठी अर्ज करण्याची अट, जर तुम्ही आधीपासून I C I C I बँकेचे ग्राहक असाल तर किमान पगार पंचवीस हजार रुपये प्रति महिना असावा आणि जर तुम्ही I C I C I बँकेचे ग्राहक नसाल तर किमान पगार पस्तीस हजार रुपये प्रति महिना असावा. जास्त पगार असणं निश्चित अर्जाला मदत करतं. या कार्डचा एक तोटा म्हणजे याचं अप्रुव्हल मिळणं कठीण आहे, म्हणजेच मंजुरीचा दर, अप्रुव्हल रेट कमी आहे. जर तुमच्याकडे आधीपासून हा कार्ड असेल किंवा तुम्हाला मंजुरी मिळाली असेल तर स्वतःला नशीबवान समजा आणि या कार्डचा पुरेपूर फायदा घ्या. आता पाहूया बारा ते वीस लाख पगार श्रेणीतील लोकांसाठी. दुर्दैवाने या कॅटेगरीमध्ये काही आश्चर्यकारक पर्याय उघडे होत नाहीयेत, पण तरीही या श्रेणीमध्ये एका कार्डचा खास उल्लेख करायला आवडेल, that is PhonePe S B I Select Black. फक्त सांगते की या श्रेणीतील आधीचे म्हणजे सहा ते बारा लाख कार्ड तुम्ही अर्थातच घेऊ शकता. हा कार्ड त्यांच्यासाठी परफेक्ट आहे जे फोन पे इकोसिस्टमचे हेवी युजर्स आहेत. याचं रिवॉर्ड स्ट्रक्चर अगदी सरळ आहे. तुम्हाला फोन पे ॲपवर केलेल्या खर्चांवर, उदाहरण मोबाईल रिचार्ज आणि बिल पेमेंट्स, त्याच्यावर दहा टक्के कॅशबॅक मिळतो. पण यामध्ये महिन्याला जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंतची कॅप आहे. तसंच तुम्हाला स्विगी, मिंत्रा, फ्लिपकार्ट सारख्या मर्चंट्सवर फोन पे द्वारे पेमेंट्स केल्यावर पाच टक्के कॅशबॅक मिळतो. यात देखील महिन्याला जास्तीत जास्त दोन हजार रुपयाची कॅप आहे. बाकी सर्व ऑनलाईन आणि ऑफलाईन खर्चांवर तुम्हाला एक टक्के कॅशबॅक मिळतो. यामध्ये दोन हजार प्रति महिना इतकी कॅप आहे. पण यामध्ये सर्वात मोठा कॅच म्हणजे हा कॅशबॅक तुमच्या स्टेटमेंटमध्ये जमा होत नाही, त्याऐवजी तुम्हाला फोन पे गिफ्ट वाउचर्सच्या स्वरूपात मिळतात. या कार्डची जॉईनिंग फी आहे चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी. त्याच्या बदल्यात तुम्हाला फोन पे गिफ्ट वाउचर्समध्ये पंधराशे रुपयाचे welcome benefits मिळतात. ही फी मात्र तुम्ही जर एका वर्षात तीन लाखांचा खर्च केला तर माफ होते, जे या पगार श्रेणीतल्या लोकांसाठी ठीक आहे. हा कार्ड त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहे ज्यांना एक साधं ऍप आधारित रिवॉर्ड सिस्टम हवंय आणि जे फोन पे वाउचर्स वापरण्यात आरामदायी आहेत. याशिवाय तुम्ही H S B C life plus card देखील विचारात घेऊ शकता. एच एस बी सीचं आधी H S B C cashback credit card नावाचं कार्ड होतं, त्यालाच आता रिब्रँड करून त्यांनी H S B C life plus असं नाव दिलंय.
या कार्डमध्ये तुम्हाला किराणा, फूड डिलिव्हरी आणि डायनिंगच्या खर्चांवरती दहा टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. इतर सर्व खर्चांवर दीड टक्क्याचा कॅशबॅक. या कार्डची जॉईनिंग व वार्षिक फी आहे नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. पण जर तुम्ही या कार्डवर पहिल्या तीस दिवसात वीस हजार रुपयाचा व्यवहार केला तर तुम्हाला हजार रुपयाचा कॅशबॅक मिळतो. वार्षिक फी माफ करण्यासाठी तुम्हाला वर्षभरात किमान दोन लाखाचा खर्च करावा लागतो. आता बघा, हा दहा टक्के कॅशबॅक जो मिळतो किराणा, फूड डिलिव्हरी, डायनिंगवर, तो ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही ठिकाणी लागू आहे. त्यामध्ये प्रति महिना जास्तीत जास्त हजार रुपयाची कॅप आहे, जे माझ्या मते अगदी चांगलं आहे. जर तुम्ही ही कॅप पूर्णपणे वापराल तर तुम्ही एका वर्षात अगदी सहज दहा हजार रुपये ते बारा हजार रुपये वाचवू शकता आणि त्यासाठी तुम्हाला वेगळा खर्च करण्याचीही गरज नाही आहे, कारण हे तर आपले नियमित खर्च आहेत, फक्त योग्य कार्ड लिंक करून वापरायचे. या कार्डसोबत तुम्हाला दर महिना एक कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतो, जे प्रामाणिकपणे सांगायचं तर आणखी चांगलं असू शकलं असतं, पण हा कार्ड म्हणजे अगदी नो नॉनसेन्स कार्ड आहे, जसं S B I cashback card आहे. ज्या उद्देशासाठी हे बनवलंय त्यात हा कार्ड चांगला रिवॉर्ड देतो, पण त्याशिवाय काही जास्त ॲड ऑन वगैरे फायद्याची अपेक्षा वगैरे ठेवू नका. आता पुढची पगार श्रेणी पाहूया. वीस ते पस्तीस लाख रुपये पगार. या पगारानंतर अनेक नवीन पर्याय ओपन आहेत. या ठिकाणी तुम्ही क्रेडिट कार्डच्या शिडीवर म्हणजे लॅडरवर थोडं वर चढायला सुरुवात करू शकता. माझा पहिला पर्याय आहे ॲक्सिस एटलास. ॲक्सिस एटलासची जॉईनिंग फी आहे पाच हजार प्लस जीएसटी, पण त्यात तुम्हाला मिळतात अडीच हजार एज माइल्स. आता ही अडीच हजार एज माइल्स तुम्ही एकर माइल्समध्ये कन्वर्ट करू शकता. एक एकर माइलची किंमत साधारण वन पॉईंट एट पर्यंत जाऊ शकते, म्हणजे या अडीच हजार एज माइल्सचं मूल्य जवळपास नऊ हजार पर्यंत जाऊ शकतं. एकर हॉटेल्समध्ये उदाहरण आयबीस, नोवोटेल, सॉफिटेल, फेअरमॉन्ट, रॅफल्स इत्यादी ठिकाणी रिडीम करता येत. म्हणजे तुम्ही पाच हजार रुपयाची जॉईनिंग फी भरून नऊ हजार रुपयापर्यंतचा फायदा घेऊ शकता, म्हणजेच जवळपास ऐंशी टक्के नफा. पूर्वी मार्च दोन हजार चोवीसच्या आधी या कार्डमध्ये पाच हजार रुपये जॉईनिंग फी भरल्यानंतर पाच हजार एज माइल्स मिळायचे, ज्यांची किंमत जवळपास अठरा हजार इतकी व्हायची. पण दोन हजार चोवीस मध्ये ॲक्सिसच्या अनेक कार्ड्समध्ये डिव्हॅल्युएशन झालं आणि मग ते पाच हजार एज माइल्स कमी करून अडीच हजार करण्यात आले. रिवॉर्ड रेट, हॉटेल आणि फ्लाईट बुकिंगवर खर्च केल्यानंतर प्रत्येक शंभर रुपयाला तुम्हाला पाच एज माइल्स मिळतात. बाकी सर्व खर्चांवर प्रत्येक शंभर रुपयाला दोन एज माइल्स मिळतात. ध्यानात ठेवा, हे एज माइल्स आहेत, ॲक्सिसच्या इतर कार्ड्समध्ये मिळणाऱ्या साध्या एज रिवॉर्ड नाही आहेत. आता हे एज माइल्स खूप चांगल्या रिवॉर्ड रेट्समध्ये कन्वर्ट होतात. साधारण खर्चावर मिळणारे दोन टक्के एज माइल्स एकरमध्ये जवळपास तीन पॉईंट सहा टक्के रिवॉर्ड रेट देतात. ट्रॅव्हल खर्चांवर मिळणारे पाच एज माइल्स म्हणजे एकरमध्ये जवळपास नऊ टक्के रिवॉर्ड रेट देतात. म्हणजे ॲक्सिस ॲटलासचं रिवॉर्ड स्ट्रक्चर खरंच खूप चांगलं आहे. या कार्डची रिन्युअल फी आहे पाच हजार रुपये प्लस जीएसटी, पण ही फी माफ करण्याचा कोणताही पर्याय नाही आहे, ती तुम्हाला भरावीच लागेल. मात्र यात स्पेंडिंग माइलस्टोन्स आहेत.
जर तुम्ही एका वर्षात पंधरा लाखांचा नियमित खर्च केला तर तुम्हाला पंचवीस हजार एज माइल्स बोनस म्हणून मिळतात. हे पंचवीस हजार माइल्स एका हॉटेल्समध्ये जवळपास नव्वद हजार मूल्य देऊ शकतात, जे खूपच खूपच मोठं आहे. या कार्डसोबत तुम्हाला डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल लाउंज व्हिजिटचा चांगला फायदा मिळतो, वार्षिक खर्चावर आधारित. माझा दुसरा पर्याय H D F C Diners black metal credit card. या कार्डचा बेस रिवॉर्ड रेट आहे प्रत्येक दीडशे रुपयाच्या खर्चांवर पाच रिवॉर्ड पॉईंट्स, म्हणजे साधारण तीन पॉईंट तेहतीस टक्के रिवॉर्ड रेट जर तुम्ही हे पॉईंट स्मार्ट बाय पोर्टलवर वापरले तर. पण या कार्डची खरी जादू आहे माइलस्टोन बेनिफिट्समध्ये. जर तुम्ही एका क्वार्टरमध्ये चार लाख रुपये खर्च केलेत तर तुम्हाला बोनस पॉईंट्स मिळतात, ज्यामुळे तुमचा इफेक्टिव्ह रिवॉर्ड रेट जवळपास फाय पॉईंट थ्री पर्सेंट पर्यंत जातो. या कार्डची जॉईनिंग व रिन्युअल फी आहे ten thousand plus G S T. पण जर तुम्ही वर्षाला आठ लाख रुपये खर्च केला तर ही फी माफ होते. पण लोक हा कार्ड फक्त रिवॉर्ड रेटसाठी घेत नाहीत, तर त्यांच्या ट्रॅव्हल पर्कसाठी घेतात. या कार्डसोबत तुम्हाला अनलिमिटेड कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळतो, डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोन्ही. प्रायमरी आणि ॲड ऑन कार्ड होल्डरसाठी सुद्धा कॉम्प्लिमेंटरी मेंबरशिप्स, क्लब मॅरिएट, फोर्ब्स इत्यादी. फॉरेन एक्सचेंज मार्कअप फी फक्त दोन टक्के, जे खूप कमी आहेत. मी इतर कार्ड्स वापरते, त्याच्यामध्ये मला माहिती आहे किती लागतात ते. एनिवेज, हा कार्ड त्याच्यासाठी सर्वोत्तम आहे जे फ्रिक्वेंट ट्रॅव्हलर्स आहेत आणि ज्यांना best in class lounge access आणि लाईफस्टाईल बेनिफिट्स हवेत. आता पुढची आणि शेवटची पगार श्रेणी आहे पस्तीस लाख प्लस. या कॅटेगरीमध्ये तुम्ही प्रत्यक्षात कोणताही कार्ड घेऊ शकता. हो, काही कार्डसाठी तुम्हाला अजूनही इन्व्हाइट ओनली वाट पाहावी लागेल, जसं इन्फिनिया मेटल किंवा I C I C I emerald metal. हे दोन्ही कार्ड्स फक्त आमंत्रणाने इन्व्हाइट ओनली मिळतात. जर हे दोन्ही कार्ड्स तुम्हाला मिळाले तर त्याहून चांगलं काहीच नाही आहे. आणि जर नाही मिळाले तर मग तुम्ही विचार करू शकता ॲक्सिस मॅग्नस बर्गंडी क्रेडिट कार्डचा. हा कार्ड फक्त बँकेच्या हाय व्हॅल्यू क्लायंटसाठी नाही आहे. यासाठी तुम्हाला बँकेत एक ठराविक टोटल रिलेशनशिप व्हॅल्यू म्हणजे टी आर व्ही मेंटेन करावी लागते. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे बर्गंडी प्रायव्हेट क्लायंटसाठी हा कार्ड लाईफ टाईम फ्री असतो. आता या कार्डमध्ये तुम्हाला मिळतात प्रत्येक दोनशे रुपयांच्या खर्चांवर बारा एज रिवॉर्ड्स. हे दीड लाख मासिक खर्चापर्यंत लागू आहेत. पण जर तुम्ही एका महिन्यात दीड लाखांपेक्षा जास्त खर्च केलात तर पुढील खर्चांवर तुम्हाला प्रत्येक दोनशे रुपयाला पस्तीस एज रिवॉर्ड्स मिळतात. आणि जर तुम्ही ॲक्सिसच्या ट्रॅव्हल एज पोर्टलवर खर्च केलात तर तुम्हाला प्रत्येक दोनशे रुपयाला साठ एज रिवॉर्ड्स मिळतात, म्हणजे दोन लाख मासिक खर्चापर्यंत. हाय स्पेंडर्ससाठी हा कार्ड अजूनही खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही दर महिन्याला दीड लाखांपेक्षा जास्त खर्च केलात तर योग्य कन्व्हर्जन करून तुम्हाला जवळपास सात टक्के एअर माइल्स रिवॉर्ड रेट मिळू शकतात. याशिवाय तुम्हाला अनलिमिटेड इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतो, पण तुमच्या कॉम्प्लिमेंटरी गेस्टला मात्र फक्त चार मोफत व्हिजिट्स मिळतात.
या कार्डसोबत पूर्वी आठ complimentary airport concierge meet and greet service मिळायच्या, पण त्या आता बंद झाल्या आहेत. एकंदरीत या कार्डचं गेल्या एक ते दीड वर्षात बरंच डिव्हॅल्युएशन झालंय, त्यामुळे आता हा कार्ड थोडासा कमकुवत झालाय. म्हणून पहिली पसंती इन्फिनिया मेटल किंवा I C I C I emerald metal यांनाच द्या. जर ती विचारली नाही तर मग तुम्ही ॲक्सिस बर्गंडी कार्डचा विचार करू शकता. तर अशा प्रकारे आपण पगारानुसार सर्वोत्तम क्रेडिट कार्ड्स पाहिले. पण जर तुम्ही सर्वोत्तम life time free credit card शोधत असाल तर माझी शिफारस असेल Kredit dot Pe Yes Bank Ace RuPay credit card, कारण यामध्ये जवळपास सर्व गरजांच्या कॅटेगरीमध्ये एक चांगला रिवॉर्ड स्ट्रक्चर आहे. या कार्डसाठी अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.